नमस्कार मंडळी, रूपाज आर्ट अँड रेसिपी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज मी इथे केक बनवत आहे आणि ते केक बनवण्यासाठी आधी आपल्याला कढई गॅसवरती प्रीहीट होण्यासाठी ठेवायची असते. तर इथे मी मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल ह्या मिठाचा कलर असा कसा, तर हे दोन तीन वेळा वापरून झालेलं आहे. खारे शेंगदाणे बनवण्यासाठी मीठ वापरलेलं होतं मी, त्यामुळे त्याचा कलर असा झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये कढी आणि झाकण ठेवून हे प्रीहीट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर एक बाऊल घेतलं आहे. बाऊलमध्ये मी दीड वाटी प्रीमिक्स घेतलेला आहे. तर हे रेडीमेड प्रीमिक्स आहे. यामध्ये दोन चमचे मी आता तेल घालून घेते आहे. तर साधंच आपलं हे तेल जे आहे गोडं तेल तेच घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर एकाच डिरेक्शनमध्ये फिरवत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा फेटून घ्यायचं आहे. बघा, थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला हे बॅटर स्मूथ असं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये कुठेही लम्स वगैरे राहिलं नाही पाहिजे, या पद्धतीने हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. तर लागेल तसंच आपल्याला इथे थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर इथे जवळजवळ एक मोठा कपभर पाणी आपल्याला लागलेलं आहे. आणि हे रेडीमेड प्रीमिक्स आहे. तर तुम्हाला जर पूर्ण रेसिपी जर बघायची असेल तर ह्याच्यामध्ये काय काय वापरतात, जसं की मिल्क पावडर वगैरे, तर मी हे नक नक्कीच नंतरच्या पुढच्या रेसिपीमध्ये सांगेल. त्यानंतर इथे इसेन्स घालायचं आहे, म्हणजे आपल्याला कुठल्या फ्लेवरचं बनवायचं आहे त्या फ्लेवरचा इसेन्स घालायचा. तर मी ते व्हॅनिला इसेन्स घालून घेते आहे, चार ड्रॉप किंवा एक छोटा पाव चमचा. तर एवढं मी इसेन्स घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आता पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण इसेन्स हे बॅटरमध्ये मिक्स झालं पाहिजे. तर आता पुन्हा एकदा व्यवस्थित मी हे फेटून घेतलेलं आहे. फेटताना आपल्याला एकाच डिरेक्शनमध्ये फेटायचं आहे. त्यानंतर हे बघा, मी टीन घेतलेला आहे. ह्या टीनमध्ये अर्धा किलोचा केक अगदी व्यवस्थित आरामात होतो. त्यानंतर यामध्ये मी थोडासा अर्धासा चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि पूर्ण टीनला हे तेल मी लावून घेत आहे सर्व बाजूंनी. तर बघा, आता हे इथे सर्व तेल लावून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी बटर पेपर ठेवून घेत आहे. बटर पेपर व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आपल्याला. जर तुमच्याकडे बटर पेपर अवेलेबल नसेल तर तुम्ही यामध्ये मैदा भुरभुरवू शकता किंवा गव्हाचं पीठ बारीक चाळणीने चाळून घेऊन तेही भुरभुरू शकता. त्यानंतर आता आपल्याला हे सर्व बॅटर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. आणि याच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे बॅटरची आपल्याला, म्हणजे आपला जो स्पॉन्ज आहे एकदम व्यवस्थित होतो. तर आता सर्व इथे बॅटर मी टीनमध्ये घालून घेतलेला आहे. टीन आपल्याला असा दोन तीन वेळा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे कुठे हवा वगैरेमध्ये असेल तर ते निघून जाते आणि केक आपला व्यवस्थित फुलतोय. तर आता टॅप करून झाले, आपली इथे कढईसुद्धा प्रीहीट झालेली आहे. त्यानंतर आपल्याला बघा हे टीन त्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं मधोमध आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून सुरुवातीला पाच मिनिट आपल्याला हे हाय फ्लेमवरती बेक करायचं आहे. त्यानंतर वीस मिनिट आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच बेक करायचं आहे. तर ही टिप्स सर्वांनी लक्षात घ्या. केक बेक करताना सुरुवातीला हाय फ्लेमवरती पाच मिनिट, त्यानंतर राहिलेले वीस मिनिट आपण हे मीडियम किंवा लो फ्लेमवरती करू शकतो. तर आता आपले इथे वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहे. केक आपला व्यवस्थित फुललेला आहे. मधून मधून तुम्ही एक दोन वेळा उघडून चेक करू शकता अशी सुरी घालून. तर बघा, अशी सुरी घालायची मधोमध. सुरी जर आपली क्लीन आली तर समजायचा आपला केक बेक झालेला आहे. आणि जर थोडंफार बॅटर त्याला चिटकून आलं तर अजून तुम्ही पाच मिनिट ठेवू शकता. तर आता केक थंड होतोय तोपर्यंत आपण इथे क्रीम फेटून घेणार आहे. तर इको कंपनीची मी इथे क्रीम घेतलेली आहे, इको मार्क कंपनीची. तुम्ही कुठल्याही कंपनीची घेऊ शकता. तर इथे आता दोन वाट्या मी ही व्हिप क्रीम घालून घेतलेली आहे आणि बीटरच्या मदतीने ही क्रीम आता मी इथे फेटून घेत आहे. तर ही क्रीम फेटायला जवळजवळ बारा मिनिट लागतात, दहा ते बारा मिनिट लागतात. व्यवस्थित अशी एकदम फोम बेसमध्ये फ्लफी होईपर्यंत आपल्याला ही क्रीम फेटून घ्यायची आहे. तर बघा इथे दहा ते बारा मिनिट झालेले आहे आणि या पद्धतीची क्रीम इथे फेटून घेतलेली आहे. तर हे पातेलं आपल्याला असं उपडं करून बघायचं आहे, म्हणजे क्रीम पडते का. जर पडत नसेल तर आपली क्रीम व्यवस्थित झालेली आहे. त्यानंतर आता केकही आपला थंड झालेला आहे, टीनमधून बाजूला करून घ्यायचा आहे, बटर पेपर काढून घ्यायचा आहे आणि जो केकचा स्पॉन्ज आहे तो आपल्याला असा सरळ करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो हा उंचवटा आलेला आहे तो सुरीच्या मदतीने असा थोडासा कट करून घ्यायचा आहे. साईडने आपल्याला थोडा थोडा कट करायचा आहे अगोदर. बघा या पद्धतीने असा एक खाच पाडून घ्यायची त्याला, नंतर दोऱ्याच्या मदतीने तो असा कट करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने असा मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर बघा अशी स्लाइस निघते. नंतर पुन्हा एकदा आपल्याला असं थोडंसं साईडने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे साईडने ना थोडंसं कडक असतो केक, म्हणून आपल्याला थोडंसं सुरीच्या मदतीने त्याला एक खाच पाडून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने अशी अर्धाशा इंच अंतरावरती पाडली तरी चालते. त्यानंतर पुन्हा बघा असा दोरा घालून घ्यायचा आहे त्या खाचेमध्ये आणि दोरा क्रॉसमध्ये करून आपल्याला ॲपोजिट साईडला हे असं ओढून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि ओढून झाल्यानंतर बघा अशी स्लाईस व्यवस्थित निघते. नंतर पुन्हा एकदा आपल्याला एक स्लाईस करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुमच्या जेवढा केक स्पॉन्जी म्हणजे फुगलेला आहे वरती किंवा किती मोठा आहे त्यावरती डिपेंड ठेवायचं आहे आपल्याला किती स्लाईस करायच्या, दोन तीन चार कितीही करू शकता तुम्ही. तर बघा आता पुन्हा एकदा मी असं दोरा घालून घेतलेला आहे खाचेमध्ये आणि असं क्रॉसमध्ये मी त्याला ओढून घेत आहे.
बघा या पद्धतीने असे खूप सुंदर स्लाइस होते. सुरीनी कापल्या जात नाही व्यवस्थित, त्यामुळे दोऱ्यानेच करायची. बघा किती सुंदर स्लाइस निघालेला आहे. त्यानंतर खालच्या स्लाइस खाली आपल्याला थोडासा क्रीमचा बेस लावून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. त्यानंतर शुगर सिरप घालून घ्यायचं आहे. शुगर सिरप आपल्याला अर्धीशी वाटी पाणी घेऊन त्यामध्ये दोन चमचे साखर घालून आणि ती विरघळून घ्यायची आहे आणि ते सिरप आपल्याला यावरती घालून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही इथे एखाद्या फ्रूटचं क्रशसुद्धा घालू शकता आणि नसेल तर तुम्ही शुगर सिरप घातलं तरी चालतंय. त्यानंतर यावरती पुन्हा आपल्याला व्हिप क्रीम लावून घ्यायची आहे. आपल्या आवडीनुसार आपल्या पद्धतीने जेवढा थर देता येईल आपल्याला त्या पद्धतीने थर देऊन घ्यायचा आहे त्यावरती. त्यानंतर त्यावरती दुसरी स्लाइस ठेवायची आहे. पुन्हा एकदा त्यावरती आपल्याला शुगर सिरप घालून घ्यायचं आहे. शुगर सिरपने काय होतं की जो स्पंज आहे तो कोरडा असतो, तर तो खाताना आपल्याला त्याचा काही असं कोरडेपणाचा त्रास होत नाही, खाताना असं घशात अडकत वगैरे नाही. त्यामुळे शुगर सिरप टाकायचं, त्याने टेस्ट पण छान येते. किंवा तुम्ही फूड क्रश टाकलं तरी चालते. पुन्हा एकदा आपल्याला दुसरा लेयर आता व्हिप क्रीमचा देऊन घ्यायचा आहे. तर आता झालं आहे इथे लेयर देऊन. त्यानंतर पुन्हा त्याच्यावरती दुसरी स्लाइस ठेवून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने स्लाइस आता आपल्याला ही जी आहे ना ती उलटी ठेवायची, कारण वरचीला थोडासा उंचवटा असतो म्हणून ती बाजू खालून ठेवून घ्यायची आणि प्लेन बाजू वरतून ठेवायची. पुन्हा एकदा यावरती आपल्याला शुगर सिरप घालून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने, म्हणजे तीन चार स्लाइस हो त्या पद्धतीने जसं मी आता व्हिडिओ दाखवलं आहे असंच आपण हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा वरतून आपल्याला क्रीम लावून घ्यायची आहे बघा. आणि वर सगळ्यात वरचा जो लेअर आहे तो कमीत कमी एक इंचाचा तरी झाला पाहिजे. तर या पद्धतीचा लेअर आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. नंतर आपल्याला साईडने आता सर्व खाचा ज्या आहेत, खड्डे वगैरे असतात थोडेफार साईडने त्याला, तर ते भरून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने असे. आणि मैत्रिणींनो हे ना थोडं थोडं काही प्रोसेस दाखवायच्या राहिल्या, कारण मी हे लाईव्हमध्ये शूट केलेलं आहे, त्यामुळे काही शूट थोडंफार मिस झालं असेल तर मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं क्लिअर व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. तर बघा या पद्धतीने असं हे सर्व साईडने प्लेन करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे मी प्लेन करून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या एका टूलच्या मदतीने आपल्याला त्याला अशी डिझाईन करून घ्यायची आहे की म्हणजे जे कंगव्याच्या जसे दात असतात त्या प्र पद्धतीने आपलं हे टूल्स असते. नंतर एका प्लेन टूल्सने वरतून एकदम प्लेन करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे अगदी रेडीमेड केकसारखा हा केक दिसतो आणि चवीला सुद्धा अगदी आपण बेकरीतनं आण आणतो त्याच पद्धतीचं होतं. त्यानंतर बघा हे न्यूट्रल जेल असतं व्हाईट, तर त्यामध्ये मी रेड कलर टाकून इथे यूट्यूबची अशी डिझाईन करून घेतलेली आहे. एक चौकोन काढला आहे, मध्ये एक छोटा त्रिकोण काढला आहे आणि त्या राहिलेल्या चौकोनमध्ये मी पूर्ण हे जेल पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर व्हाईट व्हिप क्रीममध्ये रेड कलर टाकून ते फेटलं आहे थोडंसं आणि एका पायपिंग बॅगमध्ये घालून अशी मी सुंदरशी डिझाईन बनवत आहे. हे थोडंसं व्हिडिओ इथे मध्ये मध्ये कट झालेला आहे किंवा मिस झालेला आहे, तर ते तुम्ही समजून घ्या, कारण हे हा जो केक आहे हा मी लाईव्हमध्ये बनवलेला आहे, म्हणजे लाईव्ह दाखवलेला होतं, त्यामुळे थोडंफार शूट मागे पुढे झालेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आता ही डिझाईन इथे मी बनवून घेत आहे. आपल्याला पाहिजे त्या डिझाईनमध्ये हे केक बनवता येतात. नक्कीच तुम्हाला जर असे वेगवेगळ्या प्रकारचे केक पाहिजे असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मी तुम्हाला डॉल केक असेल, थ्रेड केक असेल, अजून वेगळ्या पद्धतीचे कुठले केक जर बघायचे असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि केक कसा झाला आहे मला छान छान कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटने ना खरंच खूपच उत्साह येतो रेसिपी बनवायला आणि छान प्रेरणा मिळते. खूप भारी वाटते तुमच्या कमेंट वाचून आहे ना. खरंच छान छान कमेंट करा आणि ही रेसिपी कशी वाटली आहे खरंच मला सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.